ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात मुख्यमंत्री आणि खासदारांचे शिवसेना शाखेवर लावलेले बॅनर चोरीला गेल्याचा प्रकार समोर आलाय. याविषयी शिवसेना शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख राजू वाळुंज यांच्या तक्रारीवरून हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 5च्या दसरा मैदान शिवसेना शाखेवर उपविभाग प्रमुख राजू वाळुंज यांनी सोमवारी सायंकाळी खासदार शिंदे हे उल्हासनगरात येणार असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे शुभेच्छा पोस्टर लावले होते. परंतु ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर फाडून फेकून आणि चोरी करून नेल्याचा आरोप राजू वाळुंज यांनी केलाय. आता या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी हिल लाईन पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली असून सीसीटीव्हीत दिसणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या विरोधात ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील पोलीस ठाण्याबाहेर जमायला सुरुवात झाली असून हा वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे.
तर काय आपलं नाव, काय प्रकार घडला?
मी राजू मंगळ वाळण, उल्हासनगर 5च्या उपविभाग प्रमुख. काल मी दसरा मैदानमध्ये खासदार साहेबांचा दौरा होता. त्या दौऱ्यानिमित्ताने मी ते पोस्टर लावलेले होते, बॅनर लावलेले होते माझ्या शाखेवरती. त्या शाखेवरती बॅनर लावलेले, ते शाखेवरचे बॅनर आज आम्हाला सकाळी म्हणजे माहीत पडलं का ते बॅनर काढण्यात आलेले आहेत. आणि ते बॅनरचे आम्ही फुटेज वगैरे घेतले. फुटेज वगैरे मिळवल्यानंतर आम्हाला असं कळण्यात आलं ते बॅनर काढून फाडले आणि त्याच्यानंतर त्या फ्रेम चोरीला गेल्या. त्या फ्रेम चोरीला गेल्या, त्याच्यामध्ये बाळासाहेबांचे फोटो होते, दिघे साहेबांचा फोटो होता, मुख्यमंत्र्यांचा आमच्या साहेबांचा फोटो होता, म्हणजे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे फोटो होते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात म्हणजे ते बॅनर पूर्ण फाडले आणि ते बॅनर चोरीला पण गेले.
कोणी हा प्रकार केला काय माहिती पडलं?
आता तिथे आम्हाला फुटेज सापडलेत त्या व्हिडिओ याच्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये. आता ते वरिष्ठांना आम्ही कळवलेलं आहे कोण आहेत ते.
कुठल्या पक्षाचे ते वगैरे काय?
ते उद्धव गटाचे आहेत.
त्यांचे नाव वगैरे काय माहिती?
आता त्यांचे नाव आता एकाचं माहीत पडलंय, त्याचा एकाचा फोटो आलाय त्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये, राहुल पवारचा म्हणून. आणि दुसरे 4-5 जण आहेत, संशयित आहेत ते सर्व, म्हणजे 4-5 जणांचे पण फोटो आहेत त्यांचे. ते नंतर पोलीस तपास करतीलच कोण आहेत म्हणून. त्यांच्यात गाड्या वगैरे त्यांच्या फिरत आहेत त्या 1 वाजता, रात्रीचे 1 वाजता त्या शाखेच्या आजूबाजूला.
ओके, म्हणजे शाखा कोणती ताब्यात आहे नेमके तिथे बॅनर लावत कोण पहिले कोण लावायचं?
बॅनर आम्ही पण सर्व मी पहिल्यापासून बॅनर लावलेले, शाखा मीच बांधलेली आहे आणि शाखा माझ्या ताब्यात, आणि त्यांना पण बसवायला सांगितलेलं, बाबा चला ठीक आहे तुम्ही पण बसा. पण त्याच्यानंतर त्यांनी हा असा गैर प्रकार करून ठेवलेला आहे काल रात्री. आता सकाळी आम्हाला माहीत पडल्यामुळे आम्ही सगळं हिल लाईनला धाव घेतली. हिल लाईनला आता केस दाखल करतोय.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.